वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज भाद्रपद महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. भाद्रपद महिन्यातील प्रत्येक शुभतिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जितकं महत्त्व हे श्रावण महिन्याला दिलं जातं तितकंच महत्त्व धार्मिक कार्यांसाठी भाद्रपद महिन्याला सुद्धा दिलं जातं. आमच्याकडे या भाद्रपद चतुर्थीला साखर चौथी असे म्हणतात. वर्षभरात येणाऱ्या 12 संकष्टींपैकी ही चतुर्थी सर्वात प्रभावी मानतात. बघा, संकष्टी चतुर्थी नावातच सगळं काय आहे, संकटांचा नाश करणारी. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात आज सकाळपासून सेवांची उपायांची सुरुवात झाली असेल. कुणी गणपती बाप्पांच्या मंदिरात गेलं असेल, कुणी घरीच गणपती बाप्पांची सेवा केली असेल, कुणी मंत्र म्हटलं असेल, कुणी स्तोत्र म्हटलं असेल, तर कुणी व्रत धरलं असेल. प्रत्येकाने आपापल्या यथाशक्तीनुसार आज काही ना काही नक्कीच केलं असेल, कारण आजचा दिवस खूप मोठा आहे. आज इच्छापूर्तीचा, आपल्या मनात असणारी जी काही इच्छा असेल त्या इच्छापूर्तीचा हा दिवस आहे. कारण गणपती बाप्पांना आपण इच्छापूर्तीचं दैवत म्हणतो. त्यांच्याकडे काही मागितलं आणि मिळालं नाही असं कधी घडत नाही. आज दिवसभर तुम्ही कितीही सेवा केल्या असतील किंवा दिवसभर तुम्ही कितीही उपाय केले असतील तरी लक्षात ठेवा, आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. ज्यांच्या इच्छा काही केल्या पूर्ण होत नाही आहे, सतत कामात अडथळे येत आहेत, मनात जे काही आहे ते मिळत नाही आहे, खूप प्रयत्न करूनही तुमच्या इच्छा सतत अपूर्ण राहत आहेत, तर हा उपाय आवर्जून करा. आत्ता मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. दोघांपैकी कुठलाही तुम्ही एक करू शकता, शक्य असेल तर दोघांपैकी तुम्ही दोनही करू शकता. बघा, अगदी रात्री जेवण झालं तर मी उपवास सोडला, सगळं झालं, आत्ता करू का? रात्री 8 ते 12 कुठल्याही वेळात फक्त गणपती बाप्पांच्या समोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो मनातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी. एखादी खूप कठीण इच्छा आहे जी खूप प्रयत्न करूनही पूर्ण होत नाही आहे, त्यासाठी हा पहिला उपाय. गणपती बाप्पांच्या समोर एक आसन घालायचं, तिथे छान बसायचं, त्यानंतर दुर्वा घ्यायची. 3 यांची एक दुर्वा, 2 दुर्वा, 3 दुर्वा, 4 दुर्वा, जेवढ्या शक्य तेवढ्या दुर्वा घ्या. आता गणपती बाप्पांच्या समोरच तुम्ही दुर्वा अर्पण केलेले आहेत. उपायासाठी तुम्ही त्याच दुर्वा रिटर्न उचलल्या तरीही चालतील. सगळ्यात पहिले काय करायचं तर <clears throat> जी कुठली दुर्वा तुम्ही घेतलेली आहे ती उजव्या हातात घ्यायची, आपल्या उजव्या हातात घ्यायची. गणपती बाप्पांना आपली जी काही इच्छा आहे ती इच्छा सांगायची. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. यानंतर आपल्याला बघा नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 44 44 या पेज नंबरवरती, 44 म्हणजे 44 या पेज नंबरवरती श्री गणपती स्तोत्र जे दिलेलं आहे ते गणपती स्तोत्र म्हणायचं आहे.
ही दुर्वा हातात ठेवून गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. थोडंसं म्हणून दाखवते. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकम भक्तवास स्मरे नित्यम आयुकामार्थ सिद्धये. प्रथम वक्रतुंडच्च एकदंत द्वितीय तृतीय कृष्ण पिंगाक्ष गजवक्र चतुर्थकम लंबोदर पंचम च षष्ठ विकटमेव च सप्तम विघ्न राजेंद्र धूम्रवर्ण तथाष्टकम. हे संपूर्ण गणपती स्तोत्र म्हणायचं एकूण 7 वेळा. किती? 7 वेळा गणपती स्तोत्र म्हणायचं. फार फार 10 किंवा 15 मिनटं लागतील. गणपती स्तोत्र म्हणून झाल्यानंतर ही दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणांना पायाला लावायची. पुन्हा चरणांना पायांना लावलेली ही जी दुर्वा आहे ती उचलायची आणि आपण एक लाल रंगाचं कापड घ्यायचं. लाल रंगाचं कापड घ्या किंवा एखादा कागद घ्या, कुठलाही तुमच्याकडे असेल, काळा सोडून कुठलाही कागद, पांढरा, लाल, हिरवा, निळा असा एक कागद घ्या. त्यामध्ये ही बाप्पांच्या चरणांना लावलेली दुर्वा ठेवा. आता कागद घेतला असेल तर त्याची एक पुडी करा, कापड घेतलं असेल तर त्याला गाठ मारा. आता ही पुडी किंवा ही पोटली जी तयार केलेली आहे ती आज चतुर्थीपासून आपल्यासोबत ठेवा. रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवा. सकाळी उठाल तेव्हा ही पुडी आपल्या खिशात किंवा पाकिटात ठेवा. जी इच्छा तुमची पूर्ण होत नाही आहे ती इच्छा पूर्ण होईपर्यंत ही दुर्वा आपल्यासोबत ठेवायची. एखादी इच्छा 10 वर्षात पूर्ण होणार असेल, एखादी इच्छा तुमची पूर्णच होणार नसेल, तुम्हाला सांगते ती इच्छासुद्धा पुढची संकष्टी येण्याच्या आत पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. हा उपाय मी आता तुम्हाला जो सांगितला तो जवळपास मी 5 ते 6 वेळा केलेला आहे आणि तुम्हाला मी सांगते एक 4 ते 5च दिवसात त्याचा अनुभव खूप चांगला आहे. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहेत तांदूळ. प्रत्येकाच्या घरामध्ये तांदूळ असतात. 7 तांदळाचे दाणे घ्यायचे. अख्खे छान असे 7 तांदळाचे दाणे एका वाटीत घ्यायचे. 7च्या 7ही तांदळाच्या दाण्यांना छान कुंकू लावायचं आणि हे लाल करायचे. आता गणपती बाप्पांच्या समोर एक कागद ठेवायचा, त्यावर आपली इच्छा लिहायची. नोकरी, प्रमोशन, विवाह, धनप्राप्ती, पैसा, कर्जमुक्ती, संतानप्राप्ती, ऐश्वर्य, बंगला, जे काही आपल्याला हवं आहे ते त्या कागदावर लिहायचं. तुम्ही लाल रंगाच्या पेनाने लिहा, हिरव्या लिहा, निळा लिहा, पिवळ्या लिहा, चालेल. काळा सोडून कुठल्याही रंगाच्या पेनाने त्या कागदावर आपली इच्छा लिहायची आहे. हा कागद गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे. जे 7 तांदळाचे दाणे आपण छान कुंकू लावून घेतलेले आहेत त्यातील पहिला तांदळाचा दाणा आपल्या हातात ठेवायचा. आपली इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आणि इच्छा सांगून पुन्हा एकदा गणपती स्तोत्र म्हणायचं. तुम्ही गणपती अथर्वशीर्षही म्हणू शकता किंवा गणपती स्तोत्र, पण प्रत्येकाला गणपती अथर्वशीर्ष बोलायला जमतं असं नाही, कारण उच्चार खूप कठीण आहेत आणि थोडासा वेळ लागतो. रात्री आपल्याला एवढा वेळ जर बसणं शक्य होत नसेल किंवा नाही जमणार ताई आम्हाला, गणपती स्तोत्र म्हणा. गणपती स्तोत्र किंवा अथर्वशीर्ष दोघांपैकी कुठलीही एक सेवा करायची आणि हा तांदळाचा दाणा इच्छा लिहिलेल्या त्या कागदावर ठेवायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, सेम याच पद्धतीने पुन्हा पुन्हा आपली इच्छा सांगून पुन्हा बाप्पांचं स्तोत्र म्हणायचं, पुन्हा हा तांदळाचा दाणा इच्छा लिहिलेल्या कागदावर ठेवायचा. असे सातच्या सातही तांदळाचे दाणे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला इच्छा लिहिलेल्या त्या कागदावरती ठेवायचे आहेत. आणि शेवटी जेव्हा सातही वेळा तुमचे स्तोत्र म्हणून होतील, सातही तांदळाचे दाणे जेव्हा तुम्ही त्या इच्छा लिहिलेल्या कागदावरती ठेवाल तेव्हा तो कागद उचलायचा, त्याची पुडी करायची आणि ही तयार केलेली जी पुडी आहे ती आपल्यासोबत नाही तर गणपती बाप्पांच्या पाठीमागे ठेवायची. गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल, जे काही असेल, बाप्पांच्या पाठीमागे ही तांदळांची पुडी ठेवून द्यायची. समजा मी हा उपाय केला, आज मी हा उपाय केला, 2 दिवसात माझी पहिली स्टेप आली. मी नोकरीसाठी हा उपाय केला आणि 2 दिवसात मला इंटरव्ह्यूचा फोन आला. तुम्हाला काय करायचं आहे, बाप्पांच्या पाठी ठेवलेली कागदाची पुडी खोलायची आहे, त्यातील पहिला तांदळाचा दाणा काढायचा आहे आणि तुळशीच्या मातीत, जिथे तुम्ही तुळस लावली तुळशीच्या मातीत दाबायचं आहे. पुन्हा 2 दिवसानंतर तुम्हाला फोन आला की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तेव्हा दुसरा तांदळाचा दाणा काढायचा, तो तुळशीच्या मातीत दाबायचा. पुन्हा तुम्हाला फोन आला की डॉक्युमेंट्स घेऊन या, तेव्हा तिसरा तांदळाचा दाणा काढायचा. चौथ्या स्टेपला पुन्हा तुम्हाला सांगितलं की आता म्हणजे तुम्हाला जॉईनिंग लेटर भेटलं की चौथा तांदळाचा दाणा काढायचा. त्यानंतर मग तुमचं जॉईनिंग झालं की पाचवा तांदळाचा दाणा काढायचा. जशा जशा तुमच्या इच्छा पुढे पुढे येत जातील किंवा जशा जशा स्टेप तुम्हाला मिळत जातील तसे तसे एक एक तांदळाचे दाणे तुम्हाला त्या पुडीतून काढायचे आहेत आणि ते तुळशीच्या मातीत दाबायचे आहेत. जेव्हा तुमची इच्छा मनापासून पूर्णत्वाने पूर्ण होईल तेव्हा सगळे तांदळाचे दाणे जे आहेत ते बरोबर त्या तुळशीच्या मातीत दाबले जातील. शेवटी जो कागद उरेल तो तुम्ही टाकून देऊ शकता, निर्माल्यात टाकू शकता किंवा कापरासोबत किंवा दिव्यावरती तुम्ही तो पेटवू शकता. खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत, <clears throat> अत्यंत साधे उपाय आहेत दोन्ही, दोघांपैकी कुठलाही एक करा, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.